प्रभासला अपयशातून बाहेर काढणारा चित्रपट salar. Salar बाहुबलीप्रमाणेच वेगवान घटनांनी भरलेला ॲक्शन चित्रपट आहे. काही वर्षापूर्वी असे चित्रपट यायचे की ज्यामध्ये नायकाला त्याची आई प्रेयसी हिंसेपासून मागे खेचायची, पण त्यानंतर काही असे प्रसंग उभे राहायचे की हिरोची आई सर्व शपथा तोडून त्या विलनला मार डाल असे म्हणत नायक सर्वांना ठार मारायचा. अशीच एक आई salar चित्रपटामध्ये आहे, जी आपल्या मुलाला हिंसेपासून दूर ठेवायला पाहते आहे. ती आसाममधल्या तिनसुकिया नावाच्या छोट्याशा गावात राहत असते. मुलगा हा कोळशाच्या फॅक्टरीमध्ये कामाला असतो. सुखाचे दिवस चाललेले असतात. मुलगा आईच्या आज्ञेत असतो. परदेशातून त्याच्याकडे एक मुलगी येते आणि अशा काही घटना घडतात की आई मुलाला हिंसा करण्यासाठी परवानगी देते. त्यानंतर त्या मुलीला त्या मुलाचा इतिहास सांगितला जातो आणि तो इतिहास म्हणजेच प्रभासचा नवा चित्रपट salar. या चित्रपट अनेक ॲक्शननी भरलेला आहे. या चित्रपटाची ॲक्शन पाहून प्रेक्षक टाळ्या वाजवल्याशिवाय राहणार नाहीत. प्रभासच्या फॅन्ससाठी हा चित्रपट नवीन पर्वणी घेऊन आला आहे. तरी प्रेक्षकांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन या चित्रपटाची मजा घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.